गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषाने आणि ढोल ताशांच्या गजरात amravati शहर दुमदुमून गेलं. निमित्त होतं न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाच्या विदर्भाचा राजाचे विसर्जन सोहळ्याचं. दरवर्षीप्रमाणे यंदाही अकरा सप्टेंबर रोजी हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. खापर्डे बगीचा इथून सुरू झालेली ही शाही शोभायात्रा पाहण्यासाठी रस्त्यावर जनसागर लोटला होता. बाप्पाची एक झलक पाहण्यासाठी महिलांची गर्दी विशेष लक्षवेधी होती. यंदा राजकमल रेल्वे उड्डाण पूल बंद असल्यामुळे मिरवणुकीचा मार्ग सुमारे दीड किलोमीटरने वाढविण्यात आला होता. तरीही मंडळाचे कार्यकर्ते आणि पोलिसांनी केलेल्या योग्य नियोजनामुळे वाहतूक व्यवस्थेत कोणताही अडथळा आला नाही. मिरवणुकीची सुरुवात पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या हस्ते बाप्पाची महाआरती करून झाली. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण होते ढोल ताशा पथक. स्वराज्य, छत्रपती, रामराज्य यासारख्या डझनभर प्रसिद्ध पथकांनी आपल्या जोशपूर्ण वादनाने संपूर्ण amravatiला दणाणून सोडलं. त्यांच्यासोबत पारंपरिक झांज पथक आणि आकर्षक देखाव्यांनी शोभायात्रेत रंगत आणली. डी स्टेट आर्ट सेंटरने संपूर्ण मिरवणुकीच्या मार्गावर कलात्मक रांगोळ्यांची सजावट केली होती. त्यामुळे मिरवणुकीला एक वेगळंच सौंदर्य लाभलं होतं. या सोहळ्याला राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यात खासदार बळवंत वानखडे, खासदार डॉक्टर अनिल बोंडे आणि माजी मंत्री बच्चू कडू यांचा समावेश होता. विदर्भाच्या राजाचा निरोप समारोह ही मिरवणूक पहिल्यांदाच मंडळाचे प्रमुख दिनेश बुब यांचा निवास परिसरातून निघाली.
परिसरातील नागरिक, दुकानदारांनी उत्साहात स्वागत केले. परिसरातील व्यापाऱ्यांतर्फे प्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. त्यासोबतच मिरवणुकीच्या मार्गावर ठिकठिकाणी भाविकांसाठी प्रसादाची सोय करण्यात आली होती. तसेच बाहेरून आलेल्या भाविकांसाठी पार्किंगची व्यवस्थाही पोलिसांनी केली होती. सुमारे दोन डीसीपी, एक एसीपी, दहा पोलीस निरीक्षक आणि मोठ्या संख्येने पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी तैनात होते. त्यांच्या शिस्तबद्ध नियोजनामुळे ही ऐतिहासिक मिरवणूक कोणतीही अनुचित घटना न घडता रात्री साडेबारा वाजता यशस्वीपणे संपन्न झाली. त्यानंतर ही भव्य शोभायात्रा खापर्डे बगीचा येथून श्याम चौक, सिटी कोतवाली, वसंत चौक, दीपक चौक मार्गे मेसिकॉल येथे पोहोचली. रात्री बारा वाजून सव्वीस मिनिटांनी बाप्पाचे विसर्जन झाले. जड अंतःकरणाने बाप्पाला निरोप देऊन गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषाने संपूर्ण amravati दणाणून गेली होती.